देवळाली प्रवरा शहराचा विकास करायचा असेल तर शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांना बहुमतांनी विजयी करा, असे ठाम वक्तव्य माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी केले. शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात नगर विकास खाते आहे. त्यामुळे शहराचा विकास करण्यासाठी शिंदे यांच्याकडून मोठा निधी मिळेल, शहराचा कायापालट होईल. त्यासाठी शिंदे गटाच्या शिवसेनेला बहुमताने निवडून द्यावे लागेल, असे माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी सांगितले. देवळाली प्रवरा नगरपालिका निवडणुकीच्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांच्या प्रचार नारळाचा शुभारंभ काल 26 नोव्हेंबर रोजी उत्साहात पार पडला. शहरातील स्वच्छता, गटार, लाईट, रस्ते कोठेच काम झाले नाही. 5 वर्ष कोणतीच कामे केली नसल्यामुळे देवळाली प्रवराचा विकास थांबला आहे. मी आमदार असताना नगर परिषदेच्या इमारतीसाठी व शहराच्या विविध कामासाठी मोठा निधी दिला. आजही शहरातील मूलभूत सुविधा दुर्लक्षित आहे. रस्त्यांची अवस्था बिकट आहे. विकासाची कामे करायची असेल नगरपालिकेत बदल करावा लागेल. विकासासाठी शिवसेनेला बहुमत द्यावे लागेल, असे भाऊसाहेब कांबळे यांनी सांगितले. शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोंढे यांनी सांगितले की अल्पावधीत शिवसेनेने मजबूत पॅनल उभा केला आहे. नगराध्यक्ष पदासाठी बाबासाहेब मुसमाडे हे शांत, संयमी आणि कणखर उमेदवार दिले आहेत. देवळाली प्रवरातील मतदारांनी भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी सर्वांची सत्ता पाहिली. एकदा लाडक्या भावाची सत्ता पहा. लाडका भाऊ कोठेही कमी पडणार नाही. त्यामुळे एकदा शिवसेनेलाही संधी देण्याचे आवाहन लोंढे यांनी केले. व्यासपीठावर माजी आमदार कांबळे, संतोष टहाळे, प्रशांत लोखंडे, भाऊसाहेब पगारे, बाबा नाना कदम, अशोकराव मुसमाडे, शिवाजी मुसमाडे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष केदारनाथ चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचलन प्रशांत मुसमाडे यांनी केले. यावेळी उमेदवार, शहरातील नागरिक, कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
आज 26/11/2025 रोजी आम्ही शिवसेनेचा नारळाचा कार्यक्रम संविधानाच्या दिवशी ठेवला. याचं कारण असं आहे की देवळाली प्रवरामध्ये जी दादागिरी सुरू आहे, जी दहशत सुरू आहे आणि जे लोकशाही आज देवळाली प्रवरात राहिलेली नाही, तर ह्या कारणाने आम्ही लोकांना आठवण व्हावी म्हणून आज संविधानाच्या दिवशी लोकांना एक जागरूकता म्हणून आज नारळाचा कार्यक्रम आमचा शिवसेनेचा ठेवला आहे आणि लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात आज प्रतिसाद दिला आहे. आम्हाला तसं बघितलं तर हा नारळाचा कार्यक्रमाचं आमंत्रण द्यायला वेळ मिळाला नाही, परंतु जेवढे काही मेसेज गेले आणि थोडेफार फोन गेले असतील त्याच्यावरच नागरिकांचा भरघोस प्रतिसाद होता आणि आम्हाला जनतेमधूनही प्रतिसाद खूप आहे. आणि ह्या सर्व सभेवरनं एकच लक्षात येत आहे की शिवसेनेचा नक्कीच देवळाली नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये विजय होणार आहे आणि नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच होणार आहे आणि आमच्या सर्वच्या सर्व नगरसेवकही निवडून येणार आहे आणि तुम्हाला देवळाली प्रवराच्या याच्यावर शिवसेनेचा भगवा झेंडा नक्कीच लवकर दिसणार आहे. धन्यवाद.